आणि एवाडा, तर त्याचं समोर काय झालं?
आता एवाडाचे होते ना, एवाडाचे स्वतः मालक त्या ठिकाणी उपस्थित होते, त्यांनी देखील सुरू केला प्रकल्प. सुरू म्हणजे त्यांचं बाकीच्या ज्या काय सुरू करण्यासाठी फॉर्मॅलिटी असतात त्या सुरू केल्या.
डिस्टिलरी जी येणार आहे?
त्याचं पण त्यांना 75 एकर जागा दिली आम्ही.
MOU झाल्यासमोर वाढला का?
नाही नाही, मुद्दा असा आहे की हे एका सेकंदात किंवा 2 सेकंदामध्ये होणारं काम नाही. MOU झाला, MOU झाल्यानंतर त्यांना जागा आम्ही हँडओव्हर केली. आता जागा दिल्यानंतर त्याच्यावर इन्फ्रास्ट्रक्चर होईल, ते आमच्याकडे कॅबिनेट सब कमिटीमध्ये काही प्रस्ताव पाठवतील, ते आम्ही मंजूर करू. त्याच्यानंतर 3 वर्षाचा त्याला कालावधी असतो, ते होईल ना तयार. आणि त्याच्यामध्ये मला विशेषतः देवेंद्रजींना का धन्यवाद दिले पाहिजेत की आपल्याकडे जो जव असतो त्या 35,000 एकरवर तो तयार करून ती डिस्लरी आपण चालवणार आहोत. हा एक अभिनव उपक्रम आहे आणि त्याच्यामुळं शेतकरी देखील प्रगत होणार आहे.
सर, विदर्भामध्ये ऑटोमोबाईल इंडस्ट्रीज का नाही येत आहे? कारण औरंगाबादला चालले आहे, पुण्याला आहे, विदर्भामध्ये मेजर काही नाही एक्सेप्ट महिंद्रा.
ऑटोमोबाईलमधली इंडस्ट्री आपल्याकडे नाही अशातला भाग नाही. मिहानमध्ये काही प्रकल्प तिथं सुरू आहेत, परंतु मला असं वाटतं की इंडस्ट्री त्या त्या जिल्ह्याच्या त्या त्या भागाच्या रॉ मटेरियलवर अवलंबून असते. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल की मी 6 ते 7 महिन्यापूर्वी नागपूरमध्ये एका पत्रकार परिषदेमध्ये असं सांगितलं होतं, जबाबदारीनं वाक्य मी उच्चारलं होतं की गडचिरोली जिल्ह्याची ओळख करून देत असताना पूर्वीच्या राज्यकर्त्यांनी तो नक्षलिस्ट एरिया आहे किंवा नक्षलवादी जिल्हा आहे अशा पद्धतीनं ओळख करून देण्याचा प्रयत्न झाला असेल किंवा वस्तुस्थिती असेल, परंतु अजून एका वर्षानंतर तुम्हीच मला सांगाल की आता तो नक्षलवादी जिल्हा नाही, गडचिरोली ही स्टील इंडस्ट्रीची पंढरी बनलेली आहे आणि ती आता उद्योगनगरी बनलेली आहे. त्याच्यामुळं जरी आपल्याकडे ऑटोमोबाईल सेक्टरवरचा प्रोजेक्ट आला असेल नसेल याच्यापेक्षा इंडस्ट्री फार मोठ्या पद्धतीने येते. आता चंद्रपूरमध्ये आपण पितळेचं क्लस्टर करतोय, भंडारामध्ये अजून काही वेगळ्या पद्धतीचं क्लस्टर करतोय, काही ठिकाणी ट्रायबल क्लस्टर करतोय. आता आशिषजींकडे देखील आपण MIDC फार मोठ्या पद्धतीनं करतोय. आणि मागच्या 2-4 महिन्यापूर्वी मुख्यमंत्री महोदयांनी नागपूरमध्ये जे उल्लेख केला होता की महिलांसाठी स्वतंत्र MIDC असण्याची आवश्यकता आहे, ती महिलांसाठीची देखील महाराष्ट्रातली पहिली MIDC ही पूर्व विदर्भामध्येच होती.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जे जागा वाटप चालू आहे त्यामध्ये लोकसभेच्या स्ट्राईक रेटचा जो मुद्दा आहे तो उपस्थित केला. काल देवेंद्र फडणवीस यांनी तो खोडून काढलेला इंडिया टुडे कॉन्क्लेव्हमध्ये. फडणवीस असं बोलले की परसेप्शन नाही, विनिंग कॅपेबिलिटी जर असेल तर त्या ठिकाणी उमेदवार जे आहे ते आम्ही देऊ आणि त्या दृष्टीने जागा वाटप करू. असं
तर मला असं वाटतं की आजचा दिवस हा MIDCच्या जागा वाटपावर बोलण्याचा आहे, त्याच्यामुळं ह्या जागा वाटपावर बोलण्या एवढा मी अनेक वेळा सांगितलं तुमच्याशी चर्चा करताना
सर, सर. सर, पेट्रोकेमिकल कॉम्प्लेक्ससाठी
की माझा तो आवाका नाही.
आणि कारण तो माझ्या तब्येतीच्या बाहेरचा प्रश्न आहे.
सर, पेट्रोकेमिकल कॉम्प्लेक्ससाठी इथे विदर्भाच्या इंडस्ट्रीजची डिमांड आहे आणि त्याचा DPR वगैरे पण मागवलेला आहे, तर काय सर स्टेटस आहे त्याचा?
स्टेटस म्हणण्यापेक्षा DPR बनला म्हणजे प्रोजेक्ट आला असं होत नाही. मला असं वाटतं की त्यांना ज्या काही इन्सेंटिव्ह पॉलिसीमधल्या काही इन्सेंटिव्ह पाहिजेत, सबसिडीज पाहिजेत, त्याच्यामध्ये आमची चर्चा सुरू आहे आणि आम्ही दिलेलं त्यांना जर योग्य वाटत असेल ते नक्की या ठिकाणी येतील.
मिहानचं सध्याला काय स्टेटस आहे? मिहानचं काय स्टेटस आहे उद्योगाबद्दल?
मिहानचा जरी मी उल्लेख केला असला तरी मिहान हे इंडस्ट्रीच्या अंतर्गत येत नाही. मला असं वाटतं की नगरविकास खात्याच्या अंतर्गत येतं, परंतु माझ्या संदर्भात असलेल्या काही इंडस्ट्री तिथे ज्या आहेत त्यांना आम्ही इन्सेंटिव्ह देतो, त्या मात्र तिथे चांगल्या पद्धतीनं सुरू आहे.
सामंत साहेब, तुम्ही म्हणाले की गडचिरोली आता नक्षलग्रस्त नसून उद्योग पंढरी झालेली आहे. त्यामध्ये एकूण किती गुंतवणूक कोणकोणत्या क्षेत्रात आलेली आहे सांगा.
मग आता लॉईड्सचे स्वतः व्यंकटेश जे इथं उपस्थित होते त्यांच्याच माध्यमातून जवळजवळ 50,000 कोटीची इन्व्हेस्टमेंट त्या ठिकाणी येते. आपल्याला माहीत असेल की एक महिन्यापूर्वी देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली मी आणि अजितदादा गडचिरोलीमध्ये एका भूमिपूजनाला गेलो होतो. तिथे सुनील जोशी नावाचे जे इंडस्ट्रियलिस्ट आहेत त्यांनी 10,000 कोटीची इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. त्याच्यामुळं आत्ताच आपण जर बघितलं तर 60,000 कोटीची इन्व्हेस्टमेंट ऑलरेडी तिथं झालेली आहे. आणि JSW सारखा प्रकल्प त्यांचा माइन्सचा प्रश्न सुटल्यानंतर 25,000 कोटीची इन्व्हेस्टमेंट तिथं करणार आहे. त्याच्यामुळे ती होईलच, परंतु आता सद्य परिस्थितीमध्ये 60 ते 70 हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट ही गडचिरोलीमध्ये त्याचं इन्फ्रास्ट्रक्चरचं काम सुरू आहे.
चर्चा चालू आहे. एक जिंदलचं काही ऐकतोय की विदर्भात येणार आहे.
मी सांगितलं ना, मायनिंग बेसच तो प्रोजेक्ट आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटची माईन आणि स्टेट गव्हर्नमेंटची याच्यात त्याच्यामध्ये NOCमध्ये त्यांचा प्रकल्प थोडा थांबलेला आहे, पण त्यांनी शुअर सांगितलेलं आहे की 25,000 कोटीची इन्व्हेस्टमेंट ही गडचिरोलीमध्ये करणार आहे.
एक लिथियम बॅटरीचं कुठे बुटीबोरीमध्ये पाहून राहिलं असं चालू आहे चर्चा.
नाही, नागपूरमध्ये म्हणण्यापेक्षा सगळ्याच महाराष्ट्रामध्ये इंडस्ट्रियलिस्ट हे जागा शोधतायत. याचं कारण 2 वर्षामध्ये इन्सेंटिव्ह पॅकेज देण्याची सिस्टीम, मैत्री कायदा, पारदर्शकपणा, त्यांना दिलेलं रेड कार्पेट या अनुषंगानं अनेक प्रोजेक्ट नुसतं विदर्भामध्ये नाही तर कोकणासहित जेवढे जेवढे आपले विभाग आहेत तिथे येण्याचा प्रयत्न होतोय आणि त्यांना आम्ही नाराज होऊन परत पाठवणार नाही. जेवढे इंडस्ट्रियलिस्ट आपल्याकडे येतील त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीची वागणूक देऊन त्यांना जे काय पाहिजे ते महाराष्ट्र सरकार देईल. आणि मगाशी जे मी सांगितलं, परकीय गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र बाकीच्या राज्यांना मागं टाकून आता कोसोमैल पुढे गेलेला आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्र उद्योग क्षेत्रात भविष्यामध्ये देखील वर्षानुवर्ष एक नंबरला राहील.
हिंगण्यामध्ये सर, ज्या पद्धतीनं पाहिलं आपण, हिंगण्यामध्ये एक इंच जागा नाही आहे, बुटीबोरीमध्ये सुद्धा जागा नाही आहे. डिफेन्सची काही 5 एक एकर जमीन जी आहे ते हिंगण्यासाठी काही मिळणार होती, त्याचं पुढं काय झालं? काही डिफेन्सची काही जमीन सुटणार होती जी 5 एकर आहे आणि जागा वाढणार त्याची नागपूर
नाही, डिफेन्सच्या जागा आपण मागू, डिफेन्सच्या NOC मिळालं ते आपण जागा घेऊ, परंतु नागपूरमध्ये जागा संपली आहे, त्याला पर्याय आपण 3000 हेक्टर जमीन नागपूरच्या परिसरामध्ये आपण ॲक्वायर करण्याची प्रोसिजर सुरू आहे. त्याच्यामध्ये मला असं वाटतं की
आंबडीमध्ये आपण 3000 एकरची MIDC करत आहोत आणि कन्हानची आता या HPC मध्ये जाणार आहे.
कनानची
या आता जी नेक्स्ट HPC आहे त्यामध्ये कन्हान.
आणि महिलांसाठी जी MIDC आहे ती कनानमध्येच होणार आहे.
Many officials have denied this. They have said they are committed to their investment in Maharashtra, but then they haven't said whether they have moved out of Nagpur. So what is your statement as industry minister in this regard?
नाही नाही सर, कसं झालं की आपण ट्विटवर आधारित हा प्रश्न विचारलेला आहे. विदर्भातनं जे ट्विट झालं अतिउत्साहाच्या भरामध्ये, त्याच्यावर हा तुम्ही प्रश्न विचारला आहे आणि मला त्याच्यावर काही चर्चा करायची आवश्यकताच नाही, कारण त्या ट्विटचं उत्तर रिन्यू एनर्जीच्या मॅनेजमेंटनं दिलेलं आहे. त्याच्यामध्ये पहिल्या पॅराग्राफमध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की हे बेजबाबदारपणाचं वक्तव्य आहे, बरोबर आहे की नाही? त्याच्यातच सगळं आलं. आणि त्यांनी सांगितलं की आम्ही जी कमिटमेंट महाराष्ट्राला केलेली आहे ती आम्ही पूर्ण करणार आहोत. आमच्या ज्या काही तांत्रिक बाबी, जसं आता मगाशी त्यांनी विचारलं म्हणजे इन्सेंटिव्ह किती देणार काय देणार, ते आम्ही त्यांच्याशी चर्चा करू. पण काही लोकांना जी ट्विट करायची हौस असते, ट्विट करायची घाई असते, त्याच्यामुळे काही लोक अडचणीत येतात, त्याच्यामुळे ते तसं कुठेतरी वाचतात. तसं तुम्हाला अजून एक आठवण करून देतो, त्याच्याबरोबर 15 ते 20 दिवस अगोदर महिंद्रा अँड महिंद्रा नाशिकवरनं गुजरातला गेला. महिंद्राच्या मॅनेजमेंटला देखील सांगावं लागलं की ते खोडसाळ आहे. त्याच्यामुळे आता किती लोकांनी सारखं सारखं स्वतःला खोडसाळ, बालिश की बेजबाबदार म्हणून घ्यावं हे देखील ट्विट करणाऱ्यांना कळलं पाहिजे ना.
But then are they committed to their investment in Nagpur?
त्यांनी काय म्हटलंय पत्रामध्ये, नागपूरला तर करतीलच, पण ते महाराष्ट्राबरोबर त्यांची कमिटमेंट आहे, ते महाराष्ट्रामध्ये तेवढी 15,000 कोटीची इन्व्हेस्टमेंट करणार असं त्यांनी म्हटलंय.
तर विजेच्या अनुदानाबद्दल आतापर्यंत उद्योजकांना विजेचं अनुदान जे होतं त्या संदर्भात GR निघाला, पण अजूनही उद्योजकांना त्याचा काही परतावा मिळालेला नाही, ही स्थिती आहे. त्या संदर्भात काय?
दोन महत्त्वाच्या याच्यामध्ये गोष्टी आहेत. विदर्भामध्ये दिलं जाणारं विजेचं सबसिडी ही वेगळी गोष्ट आहे, त्याचा आम्ही नक्की पाठपुरावा करू. परंतु आपण जे कायम म्हणतो की इलेक्ट्रिसिटी टेरिफ हे महाराष्ट्रामध्ये जास्त आहे, पण त्याच्यामध्ये 3 रुपयापर्यंत कमी करण्याचे अधिकार हे कॅबिनेट सब कमिटीला आहेत, त्याच्यामुळे त्या टेरिफमध्ये आम्ही कमी करतो. अनेक मोठ्या प्रकल्पांना आम्ही वीज दर कमी करून दिलेले आहेत, परंतु विदर्भासाठी बाकीच्या ज्या इंडस्ट्री आहेत त्यांचा जो वीज दर कमी करण्याचा निर्णय झाला होता आणि तुमच्या म्हणण्याप्रमाणे त्याचं अजून काही झालेलं नाही, त्याचा नक्की पाठपुरावा करू आणि लवकरात लवकर निर्णय घेऊ.
त्यांच्या कार्यालयात एका महिलेने काही तोडफोड केली, कसं बघताय याच्याकडे?
ते मला काही कल्पना नाही, त्याची माहिती घेईन, परंतु जर काय त्यांचं काम राहिलं असेल किंवा काय तर शासन म्हणून आम्ही त्यांच्याशी चर्चा करू, परंतु नक्की घडलेला प्रकार मला माहिती नाही, त्याच्यावर मी बोलणं उचित नाही.
तो गडचिरोली में और माइनिंग ब्लॉक्स अभी इसमें होने वाले क्या ऑप्शन, आयरन ओर वगैरह और मतलब और आगे स्टेट देने वाले?
नाही, गडचिरोलीचे जे मायनिंग साईट्स ज्या आहेत त्या दोन प्रकारच्या आहेत. आशिषजींना त्याच्याबद्दल चांगली माहिती असेल की ते सेंट्रल गव्हर्नमेंटच्या पण आहेत आणि स्टेट गव्हर्नमेंटच्या पण आहेत. स्टेट गव्हर्नमेंटच्या आहेत तिथं काही प्रोजेक्ट सुरू झालेले तुम्हाला दिसतात, पण सेंट्रल गव्हर्नमेंटनं घेऊन स्टेट गव्हर्नमेंटनं जे द्यायचे आहेत इंडस्ट्रीजला त्या प्रक्रिया सुरू आहेत. तेच मी सांगितलं की जिंदाल प्रकल्प तशा मायनिंगवर प्रोजेक्ट करणार आहे आणि ते देखील काम शेवटच्या टप्प्यात आहे.
सर, महिलांसाठीची तुम्ही बोलले की पहिले MIDC पूर्ण नागपूर ती कुठे होणार?
त्याचं ठिकाण मुख्यमंत्री महोदयांशी आणि देवेंद्रजींशी मी चर्चा करून ते फायनल करेन, पण ते 2 दिवसामध्ये ठिकाण फायनल होईल. मनापासून स्वागत करतो. आजपासून महाराष्ट्राच्या प्रत्येक विभागामध्ये महाराष्ट्राचे उद्योग भरारी या सदराखाली महाराष्ट्रामध्ये आम्ही 2.25-2.5 वर्षामध्ये नक्की काय केलं आहे त्याचा लेखाजोखा उद्योजकांसमोर असावा, पत्रकारांसमोर असावा, समाजातल्या प्रत्येक घटकासमोर असावा. आमच्या योजनांचा लाभ किती लाभार्थ्यांना झाला याची देखील माहिती असावी. यासाठी हा कार्यक्रम आम्ही आयोजित केला आणि आज पूर्व विदर्भाचा कार्यक्रम नागपूर येथे होता. या कार्यक्रमामध्ये गडचिरोलीपासून जे जिल्हे या पूर्व विदर्भामध्ये येतात त्याच्यामध्ये किती इन्व्हेस्टमेंट झालेली आहे, किती रोजगार मिळालेला आहे याची माहिती देखील आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही इथल्या सगळ्या उद्योजकांना, सगळ्या तरुण सहकाऱ्यांना देण्याचा प्रयत्न केला. परकीय गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र एक नंबरला कसा आहे हे देखील पुराव्यानिशी आम्ही आजच्या कार्यक्रमामध्ये सादर केलं. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना या योजनेचं भरीव काम महाराष्ट्रामध्ये कसं झालंय, स्टार्टअप किती सुरू झाले त्याचा पुराव्यानिशी प्रेझेंटेशन देखील आजच्या कार्यक्रमामध्ये आम्ही दिलं. मला सांगताना आनंद आहे की मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना ही तालुक्याच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. या 2 वर्षामध्ये 35,000 नवीन उद्योजक मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेतून आम्ही तयार केले. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की काही दिवसापूर्वी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब वर्ध्यामध्ये होते. अमरावतीच्या PM mega textile पार्कचं त्यांनी भूमिपूजन केलं. तिथं देखील 10,000 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट होते. सुमारे 1 लाख तरुण तरुणींना तिथे रोजगार मिळू शकतो. तिथं देखील असा एक आम्ही निर्णय घेतलेला आहे की त्या टेक्स्टाईल पार्कमध्ये जे उद्योग येणार आहेत त्याचं ट्रेनिंग देणारं एक सेंटर त्या परिसरामध्ये सुरू करावं, ही सूचना मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी मला केली होती. ते देखील आम्ही अमरावतीमध्ये सुरू करतोय. अमरावतीचा जो टेक्स्टाईल पार्क आहे त्याचं रॉ मटेरियल कापूस आहे, त्याच्यामुळं कापूस उत्पादन शेतकऱ्याला देखील त्याचा प्रचंड मोठा फायदा होणार आहे. आपल्याकडे गडचिरोली जिल्हा जो आहे त्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये देखील लॉईड्स असेल, त्याच्यानंतर अनेक तिथले स्टीलवर आधारित प्रकल्प असतील, त्याच्यामध्ये जवळजवळ 75,000 कोटीची इन्व्हेस्टमेंट फक्त एकट्या गडचिरोलीमध्ये होते.
आणि महाराष्ट्राच्या प्रत्येक विभागाचा समतोल विकास व्हावा हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून आम्ही चांदा ते बांदा काम करतोय. म्हणजे नुसतं पूर्व विदर्भामध्ये किती विकास झाला आहे हे सांगत असताना आम्ही आमच्या कोकणामध्ये देखील कोका कोलाची फॅक्टरी कशी आणली, डिफेन्सचा प्रकल्प आमच्याकडे कसा येतोय, ही देखील माहिती विदर्भातल्या लोकांना देण्याचा देखील प्रयत्न केलेला आहे. आज आम्ही मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेच्या कर्ज वाटपाचा देखील कार्यक्रम घेतला होता, विश्वकर्माचा देखील कार्यक्रम घेतला होता. खादी ग्रामोद्योग म्हणून आमची जी विंग आहे त्यांना देखील भरीव जे काम केलं ते काय केलं हे देखील आम्ही प्रेझेंट केलं. मागच्या लोकसभेचा अनुभव बघता ज्या पद्धतीनं फेक नरेटिव्ह सेट करण्याची काही लोकांना सवय लागलेली आहे, कदाचित मी ज्या उद्योग विभागाचं नेतृत्व करतो त्याच्याबद्दल देखील फेक नरेटिव्ह सेट करण्याचा काही लोक प्रयत्न करू शकतात. म्हणून आज या प्रेझेंटेशनसह आम्ही जनतेसमोर आलो. आम्ही जे जे काय केले त्याचे पुरावे ठेवले. कदाचित या प्रेझेंटेशनमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं प्रेझेंटेशन आहे म्हणून काहीतरी लोक टीका करण्याची शक्यता आहे की उद्योग विभागामध्ये याचं प्रेझेंटेशन का केलं, तर त्याला देखील कारण आहे की उद्योग विभागामध्ये व्यापार हा देखील सेक्टर येतो. जे वर्षाला 46,000 कोटी रुपये या महिलांच्या स्वतःच्या पर्समध्ये येणार आहेत ते काही ते डिपॉझिट करणार नाहीत, ते कुठेतरी खर्च करणार आहेत. मग दुकानदाराकडे खर्च करतील, वैद्यकीय क्षेत्रामध्ये खर्च करतील, काही लोकांना क्लासेस लावायचे असतील तर क्लासेससाठी खर्च करतील, काही लोक महिला भगिनी मटेरियल आणण्यासाठी खर्च करतील. त्याच्यामुळे हे जे पैसे आहेत वर्षाचे 46,000 कोटी रुपये, याच्यामध्ये 46,000 कोटी रुपयाची मार्केटमध्ये उलाढाल होणार आहे. त्याच्यासाठी त्याचं प्रेझेंटेशन देखील आम्ही आजच्या कार्यक्रमामध्ये केलं आणि याला किती उदंड प्रतिसाद होता हे आपणच सगळ्यांनी बघितलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की महाराष्ट्रातला पहिला हा उपक्रम आम्ही नागपूरमधनं सुरू केलेला आहे. पूर्व विदर्भामध्ये आलेली इंडस्ट्री, पूर्व विदर्भामध्ये मुख्यमंत्री रोजगार निर्मितीतनं सुरू झालेले उद्योग, नवीन स्टार्टअप, MSMEमध्ये आम्ही केलेलं काम, खादी ग्रामोद्योगमध्ये केलेलं काम आणि आमच्या आलेल्या नवीन नवीन पॉलिसीज याची देखील माहिती आजच्या कार्यक्रमातनं आम्ही सगळ्या घटकांना दिलेली आहे. अतिशय मोठा कार्यक्रम झाला, त्याबद्दल जे या कार्यक्रमाला उपस्थित होते त्यांना देखील मनापासून धन्यवाद देतो. आणि आम्ही पुराव्यासहित जे तिथं मांडलेलं आहे ते आपल्यामार्फत महाराष्ट्रातल्या जनतेपर्यंत पोचावं ही देखील आपल्याला विनंती करतो.